गोवंशहत्या बंदी सुधारित कायदा रद्द करण्यात यावा. ऑल इंडिया जमियतुल कुरेश संघटनेचे आंदोलन, वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा. प्रवीणदादा रणबागुल, मराठवाडा उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. धाराशिव येथे गोवंशहत्या बंदी सुधारित कायदा दोन हजार पंधरा रद्द करण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी ऑल इंडिया जमेतून कुरेशी संघटनेच्या वतीने सोमवारी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनास वंचित बहुजन आघाडी धाराशिव जिल्ह्याच्या वतीने उपस्थित राहून पाठिंबा देण्यात आला. महाराष्ट्रामध्ये जेव्हापासून गोवंश हत्याबंदी कायदा लागू झाला आहे तेव्हापासून शेतकऱ्यांच्या भाकड जनावरांचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशा जनावरांच्या खरेदी विक्रीच्या व्यवसायात राज्यातील कुरेशी समाज व्यापाऱ्यांचा प्रामुख्याने समावेश आहे. यांच्याकडे खरेदी विक्रीचे अधिकृत परवानेही आहेत. अशा जनावरांच्या खरेदी विक्रीतून ते आपला उदरनिर्वाह चालवितात. विशेष म्हणजे ही जनावरे कत्तलीसाठी वापरली जात नाहीत. असे असतानाही तथाकथित गोरक्षकांकडून कुरेशी समाज आणि व्यापाऱ्यांना लक्ष्य केली जात आहे. असे प्रकार तातडीने थांबविण्यात यावे यासह अन्य मागण्यासाठी सोमवारी जिल्हा कचेरी समोर ऑल इंडिया जमियतुल कुरेशी संघटनेच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या च्या वतीने या आंदोलनास जाहीर पाठिंबा देण्यात आला. याप्रसंगी मराठवाडा उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी प्रवीणदादा रणबागुल, जिल्हाध्यक्ष धाराशिव ॲड. प्रणित डिकले, जिल्हा महासचिव धनंजय सोनटक्के, बी टी शिंदे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष अनुराधा लोखंडे, वंचित बहुजन आघाडी जनरल ट्रान्सपोर्ट कामगार आघाडी जिल्हाध्यक्ष सुधीर वाघमारे, विकास बनसोडे, नासिर शेख, रविकिरण बनसोडे, राहुल पोरे, रुस्तम खा पठाण, अरुण गरड, मोहनदादा बनसोडे, प्रा. विनोद आंबेवाडीकर, भाऊसाहेब आंदुरकर, नासिर शेख, रविकिरण बनसोडे, शिवाजीराव कांबळे, विकास बनसोडे, परमेश्वर लोखंडे, डॉ. बाळासाहेब चंदनशिवे, तानाजी जाधव, अमोल शेळके, कृष्णा शिनगारे, उमेश कांबळे, महेश गायकवाड, विद्याताई वाघमारे, मंगलताई आव्हाड, गोविंद भंडारे, जीवन कदम, नामदेव वाघमारे, भारतीय बौद्ध महासभा उमाकांत गायकवाड, प्रा. अरविंद खांडकेसर, मिलिंद रोकडे, रामभाऊ गायकवाड, रमेश गंगावणे, परंडा शहराध्यक्ष किरण बनसोडे, धीरज शिंदे, सोमनाथ नागटिळक उपस्थित होते.
उस्मानाबाद जिल्ह्याची संपूर्ण टीम या ठिकाणी या शासनानं जो तुम्हा आम्हावर, गोरगरिबावर, कष्टकऱ्यावर जो पाशवी अन्याय अत्याचार चालू केलेला आहे, यांच्या मनाला येईल त्याप्रमाणे कायदे करायला चालू केलं आहे. तुमचं आमचं सर्वांचं सर्वसामान्यांचं जगणं त्या ठिकाणी मुश्किल केलंय. आणि ज्या धंद्यावर आम्ही जगतो.
ज्याच्यावर आमच्या शेतकऱ्याचा उदरनिर्वाह चालतो, अशा ठिकाणी कुणीतरी भगवा गमजा गळ्यात टाकायचा आणि गोरक्षक म्हणून त्या ठिकाणी अन्याय करायचा. हा अन्याय येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी चालू देणार नाही. याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकर साहेब, तुम आगे बढ़ो.
बांधवांनो, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, गेल्या कित्येक दिवसापासून ज्या ज्या कोपऱ्यामध्ये, ज्या ज्या कोण्यामध्ये, या महाराष्ट्रामध्ये असेल, या देशामध्ये असेल, ज्या ज्या कोपऱ्यामध्ये मुस्लिम समाजावर त्या ठिकाणी अन्याय झाला किंवा महाराष्ट्रातल्या कोणत्याही समाजावर अन्याय झाला तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची भूमिका ही सर्व राजकीय पक्षाच्या अगोदर त्या ठिकाणी जाहीर करतात आणि त्या अन्यायावर होणारा जो अन्याय अत्याचार आहे त्याला वाचा फोडण्याचं काम आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठीमागच्या काळामध्ये केलेलं आहे. तुमच्या या संपूर्ण आंदोलनात पाचची वेळ आहे, मी जास्त तुमचा वेळ घेणार नाही, परंतु तुमच्या या ज्या आंदोलनाला तुमच्या गाव असेल, तालुका असेल, जिल्हा असेल किंवा तुमची गल्ली असेल, या गल्लीमध्ये, या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये आदरणीय साहेबांच्या आदेशानुसार तुमच्या खांद्याला खांदा.